गाडी पीछे लेना, गाडी पीछे लेना, पीछे लेना. सिरियसली? म्हणजे तुम्हाला काय वाटतं, तुमच्या Goa त जे लोक येतात ते काही सगळे परप्रांतीयच असतात का? कर्नाटकमध्ये तर लिटरली बोर्ड सुद्धा कन्नडमध्ये लावले. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब आणि आपलं खूप स्वागत आहे आपल्या मालवणी एक्सप्लोरर या यूट्यूब चॅनलवरती. अम, आपल्या चॅनलचं जे नाव आहे मालवणी एक्सप्लोरर, तर त्याला साजेसं काहीतरी मी आज घेऊन आलेली आहे. सो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. खूप महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हल्ली मी इंस्टाग्राम बघत असताना बरेच रील्स माझ्यासमोर आले, जिथे म्हणण्यात आलं की अ, Goa ला जाऊ नका, खूप एक्सपेन्सिव्ह आहे, खूप घाण झालेली आहे. असे मल्टिपल रील्स मी बघितलेत आणि विशेष म्हणजे त्या रील्सवरचे जे कमेंट्स होते ते वाचून मला अम, म्हणजे त्याच्यामध्ये लिटरली भांडणं चालली होती गोवन लोकांमध्ये आणि इतर राज्यातील लोकांमध्ये, की गोवन लोक म्हणतात तुम्ही इथे येऊ नका, तुमची काही गरज नाहीये. परत इतर लोक म्हणतायत तुमचं Tourism जर ना- चालणार नाही जर आम्ही तिथे आलो नाही तर. तर मला याच गोष्टीबद्दल काही आज मुद्दे मांडायचे आहेत. ओके, सो जे लोक म्हणतात ना की अ, Goa चं Tourism डिक्लाइन होत आहे, फक्त पब, क्लब, दारू पिणे हीच Goa ची संस्कृती नव्हे. ओके, Goa मध्ये बरीच अजून गोष्टी आहेत ज्या तुम्ही पाहू शकता, जसं की तिथली मंदिरं आहेत, तिथली संस्कृती आहे जी तुम्ही बघू शकता, तिथलं छान डेलिशियस फूड आहे जे तुम्ही एन्जॉय करू शकता. Goa मध्ये येणं फक्त दारू पिऊन नाचणं वगैरे हे सगळं फक्त नाही आहे. तर Goa मध्ये खूप सुंदर असे समुद्रकिनारे आहेत. Goa मध्ये अ, बरीचशी मंदिरं आहेत. Goa तली जर मंदिरं तुम्ही पाहाल तर इतकी सुंदर आहेत की तशी मंदिरं तुम्हाला अ, म्हणजे बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळणार नाहीत. तिथलं जे नक्षीकाम आहे, तिथल्या ज्या देवीच्या देवांच्या मूर्ती आहेत, देवी देवतांच्या, त्या मूर्ती तुम्ही पहा जाऊन. खूप गोष्टी आहेत बघण्यासारख्या. पण ज्याला फक्त म्हणजे काय होतं आजकाल ना की Goa म्हटलं की दारू, Goa म्हटलं की दारू, डान्स, पार्टीज, that's it, असं नाहीये. हल्लीच एक व्हिडिओ समोर आला माझ्या, कोकणी रान माणूस जो आहे त्याचा व्हिडिओ माझ्यासमोर आला. मी पाहिला तो व्हिडिओ आणि त्याने खूप छान पद्धतीने सगळं मांडलेलं आहे. अ, गोवन संस्कृती जी आहे ती काय आहे हे त्यात मांडलंय. आता मी त्याबद्दल का बोलतेय त्याचं कारण सांगते. आता माझं जे अ, अ, कोकणातलं घर आहे ते अगदी Goa बॉर्डरवरच आहे. म्हणजे माझ्या घरापासून अ, Goa त जायला, म्हणजे म्हापस्यामध्ये पोचायला किंवा नॉर्थ Goa च्या बीचेसवर जायला हार्डली अर्धा तास लागतो. ओके, सो आमचं तिथे येणं जाणं सारखंच असतं. जसं की फिश मार्केटमध्ये किंवा काही शॉपिंग करायची असेल किंवा काय, तर आम्ही तिकडेच जातो. ओके, अ, माझं माहेरचं जे गाव आहे त्याचं नाव आहे डोंगरपाल, जे की बांद्याच्या अ, थोडंसं पुढे आहे, पत्रदेवी चेकपोस्टच्या इथे. अ, माझं जे सासरचं गाव आहे ते आहे अ, आरोसमध्ये. आरोस आहे साताऱ्याच्या जवळ. सो Goa च्या हे सांगण्याचं कारण असं की मी का बोलतेय याबद्दल. ओके, मी स्वतः आत्ता याच न्यू इयरला थर्टी फर्स्ट डिसेंबरला गावी होते. मी Goa त गेले नाही कारण प्रचंड अशी गर्दी होती. Goa त जाऊन दुसरं काय मिळणार आहे? फक्त ट्रॅफिक.
आम्ही गेलो नाही. पण या सगळ्याला जबाबदार कोण याबद्दल आपण आज बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. ओके. सगळ्यात महत्त्वाचं, आता जे Tourist येतात त्यांच्यापासून इतका त्रास होतो लोकल लोकांना. मी पाहिलंय की लोकल माणसं न्यू इयर वगैरे क्रिसमस टायमिंगला जास्त करून तिथे राहायला बघत नाहीत, ते निघून जातात कुठेतरी दुसरीकडे, जेणेकरून त्यांना एक पीसफुल लाईफ जगता येईल. ओके, कारण की Tourist खूप जास्त प्रमाणात, म्हणजे काही जण आहेत ते खूप जास्त प्रमाणात त्रास देतात लोकलाइट्सला. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एक पर्रा रोड म्हणून तिथे आहे जिथे नारळाची झाडं वगैरे खूप छान सीनरी आहे, मी तुम्हाला दाखवते, याच्यामध्येच आहे, पुढे बघा. अ, तिथे फोटो काढण्याची टुरिस्टची एवढी गर्दी असते फोटो काढण्यासाठी, तुम्ही बघाल तिथल्या लोकांना ये जा करायला इतका त्रास होतो आणि नाना प्रकारचे स्टंट्स तिथे केले जातात आणि व्हिडिओज घेतले जातात. तुम्ही मला सांगा, ॲज अ Tourist कितपत योग्य आहे हे? आणि जर गोवन लोक त्याबद्दल बोलतायत तर त्यांची काय चुकी आहे याबद्दल? यामध्ये त्यांची काहीही चूक नाही, यामध्ये टुरिस्टची चूक आहे. टुरिस्टने डेफिनेटली जर तुम्ही कुठल्या तरी Tourist प्लेसवर जाताय तर तुम्ही नक्कीच विचार करायला हवा की तिथल्या लोकल लोकांना आपला काही त्रास होता कामा नये किंवा तिथल्या प्रॉपर्टीला काही नुकसान होतं कामा नये. काही वर्षांपूर्वी मी सुद्धा थर्टी फर्स्ट डिसेंबरला Goa त गेले होते. जस्ट म्हटलं घरातच होतो, म्हटलं चल आपण चक्कर मारून येऊ अ, बागा बीचवरती. तिथे गेलो. अ, तिथे गेल्यानंतर पाहिलं इतकी वाईट परिस्थिती होती, अगदी पाय ठेवायला जागा नव्हती बीचवर आणि प्रत्येक जण तिथला दारू पिलेला होता. लिटरली काही केसेस आम्ही पाहिले, यंग तरुणी तरुण जे आहेत ते रस्त्यावर पडले होते दारू पिऊन. चांगल्या घरातली मुलं रस्त्यावर पडली होती दारू पिऊन, क्लबच्या बाहेर फेकली जात होती ती, का तर ओव्हर ड्रिंक्स केले होते त्यांनी आणि शुद्धीवर नव्हत्या. इतर इवन मुलीसुद्धा त्यामध्ये सामील होत्या, त्या शुद्धीवर नव्हत्या. सो हे सगळं तुम्ही तिथे जाऊन करताय आणि तुम्ही वरून म्हणताय की Goa चं Tourism डिक्लाइन होणार आहे, मग Goa आता जाण्यासारखं राहिलेलं नाहीये. अरे तुमच्यापैकीच काही लोक आहेत ना Tourist पैकीच की जे अशी घाण पसरवत आहेत तिकडे जाऊन. सो तुम्हाला वाटत नाही का तुम्ही थोडीशी डिसेन्सी मेंटेन करायला हवी तिकडे जाऊन? हां, Goa मध्ये गेलं म्हणजे नुसतं पबमध्ये नाचून दारू पिऊनच धिंगाणा करणं, it's not that. Goa मध्ये तुम्ही पीसफुल लाईफ जगू शकता. Goa तल्या जीवनाला सुशेगात जीवन असं म्हटलं जातं कोकणी भाषेमध्ये. कोकणी भाषा खूप सुंदर आहे. मला अ, मला पण कोकणी भाषा येते, पण कसं आहे रोजच्या बोलण्यामध्ये येत नसल्यामुळे हा व्हिडिओ मी मराठीत करत आहे आणि मराठीत व्हिडिओ केला तर कदाचित बऱ्याच लोकांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचू शकेल. ओके, तर हा माझा उद्देश आहे. पुढचा मुद्दा असा की जे फॉरेनर्स येत आहेत, काही जण म्हणतात आता फॉरेनर्स डिक्लाइन होत चाललेत, डिक्लाइन होत चाललेत. अरे का डिक्लाइन होत आहेत? जे Tourist येतात बाहेरून ते त्यांना छेडतात, त्यांची छेड काढतात. त्या ज्या लेडीज असतात तिथे फॉरेनर्स, त्या लेडीजसोबत फोटो काढणे वगैरे वगैरे, सेल्फीज घेणे, हे सगळ्या गोष्टी जर तुम्ही करत असाल तर त्यांना ऑब्व्हियसली त्याचा त्रास होतोय.
ते आपल्या देशात आलेले आहेत, त्यांना रिस्पेक्ट द्यायचं काम आपलं आहे. त्यांची जी प्रायव्हसी आहे ती डिस्टर्ब न करण्याचं काम आपलं आहे. ते आपल्याकडे येतात का? आपण जेव्हा इतर देशात जातो तेव्हा ते आपल्याकडे येतात का आपल्याला त्रास द्यायला? नाही येत ना. तसंच तुम्ही पण डिसेन्सी मेंटेन करायला हवी आणि त्यांना हवी ती प्रायव्हसी तिथे मिळायला हवी. जे ज्या पीसफुल लाईफसाठी ते लोक दुसऱ्या देशातून आपल्या देशात येत आहेत ते त्यांना नक्कीच मिळायला हवं. पण तसं तिथे घडताना दिसत नाही, म्हणून कदाचित फॉरेनर्स आता कमी झालेले आहेत तिथे यायला. आता तुम्हाला सांगते की खूप जण म्हणतात की एक्सपेन्सिव्ह आहेत गोष्टी, एक्सपेन्सिव्ह आहेत Goa मध्ये. ठीक आहे, एक्सपेन्सिव्ह आहेत ना, पण मी एक गोष्ट खूप मोठी मोठी तिथे ऑब्झर्व केली, ह्या एक्सपेन्सिव्ह गोष्टींना जबाबदार कोण? कारण की जितके शॉप्स आहेत ना, सगळे इतर राज्यातील लोकांचे शॉप्स आहेत त्या बीचेसवरती. मोस्टली, सगळे नाही म्हणणार मी, पण मॅक्झिमम शॉप्स जे आहेत ते इतर राज्यातील आहेत. मग इथे एक्सपेन्सिव्ह होण्याला जबाबदार कोण आहे? Goa गव्हर्नमेंट जबाबदार आहे का? मला माहित नाही. त्याच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही स्वतः शोधा. गोवन जर हा व्हिडिओ बघत असेल कुणी तर त्यांनीही हा विचार करायला हवा की इतर राज्यातील लोक आपल्या राज्यात येऊन जो बिझनेस करत आहेत आणि जी महागाई वाढवणं हे ते म्हणजे बेसिकली कुठेतरी Goa चं नाव खराब होत आहे यामुळे, तर त्यावरही थोडंसं लक्ष द्यायला हवं. दुसऱ्या ठिकाणी असं पाहिलं जातं की ट्रॅफिकचे रूल्स व्हायोलेट केले जातात खूप, म्हणजे पोलिसांच्या पोलिसांना तर इतका त्रास होतो या सगळ्या गोष्टींचा. रॅश ड्रायव्हिंग करणं, Goa च्या हायवेजवरती ड्रायव्हिंग करणं, खूप म्हणजे खूप वाईट पद्धतीने ह्या गोष्टी घडतात. आत्ताच रिसेंटली हल्लीच मी जेव्हा गावी गेले होते, आता एक मागच्याच वीकमध्ये न्यू इयरसाठी जसं मी मेन्शन केलं, तेव्हा मी अजून एक गोष्ट पाहिली की हायवेजवर फोर व्हीलर्स पार्क केले आहेत आणि त्याच्या फोर व्हीलरच्या बाजूला बसून दारू पिली जाते सर्रास ओपनली. म्हणजे लोकांची मेंटॅलिटी अशी झाली आहे की Goa म्हणजे तुम्ही कुठेही दारू पिऊ शकता मुक्तपणे, तुम्ही कुठेही धिंगाणा घालू शकता. नो, असं नाहीये. Goa खूप वेगळं आहे. ज्याला खरोखर Goa बघायचं आहे ना त्यांनी दारू सोडून बऱ्याच गोष्टी तिथे करायला याव्यात. आणि ने, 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 नेहमीच नेहमीच welcome करेन मी त्या लोकांना. कुणाला काही माहिती हवी असेल की Goa मध्ये काय बघण्यासारखं आहे काय नाही दारू आणि क्लब शिवाय, तर माझ्याशी नक्की संपर्क साधा, मी नक्की तुम्हाला हेल्प करेन. पण प्लीज असं समजू नका की तुम्ही कुठेही दारू पिऊ शकता, कुठेही धिंगाणा घालू शकता. नो, तुम्हाला सांगते Goa गव्हर्नमेंट स्वच्छतेच्या बाबतीत इतकं पर्टिक्युलर आहे की हायवेजवर पण त्यांनी माणसं ठेवले आहेत की ते हायवेवर पिशव्या घेऊन फिरतात ती माणसं, आणि ते माणसं ज्या काही बॉटल्स वगैरे असतात जे लोकांनी घाण केलेली असते ते बॉटल्स वगैरे त्या पिशवीमध्ये जमा करतात. म्हणजे लिटरली एक कागदाचा तुकडा सुद्धा तुम्हाला हायवेवर दिसणार नाही Goa च्या, इतकं स्वच्छ ते आहे. पण ही जी घाण केली जात आहे ती Tourist कडून कुठे ना कुठे होत आहे आणि हे मी जिवंत उदाहरण माझ्या डोळ्यांनी पाहिलंय, त्यामुळे मी इतकं कॉन्फिडेंटली बोलतेय. ओके, सो जे Tourist आहेत ते बऱ्याचशा गोष्टींना इथे जबाबदार आहेत. त्यामुळे तुम्ही असं नाही म्हणू शकत की Goa चं Tourism डिक्लाइन होतंय गोवन लोकांच्या ॲटिट्यूडमुळे किंवा गोवन लोकांच्या काही गोष्टींमुळे. नो, ऑब्व्हियसली तुम्ही जर तिथे जाऊन काही करताय चुकीच्या गोष्टी तर ते तुम्हाला ऑब्जेक्ट करणारच आहे, त्यांचं राज्य आहे ते.
खरी गोष्ट आहे ही की त्यांनी ते ऑब्जेक्ट नाही केलं तर सगळं डेस्ट्रॉय होणार आहे. जेव्हा ते तुम्हाला काहीतरी बोलायला येतात, त्यावेळेस तुम्ही त्यांना इग्नोर करताय, अवॉइड करताय, ॲटिट्यूड आहे म्हणताय किंवा भांडायला पुढे जाताय. That's not right. तुम्ही कुठेतरी चुकताय याचं पण तुम्हाला भान असायला हवं. आता मी हे जे बोलतीये हे प्रत्येक माणसाबद्दल नाही बोलत आहे. काही चांगली माणसं पण येतात तिथे. हल्ली आम्ही जेव्हा गावी गेलो होतो तेव्हा पणजीच्या फिश मार्केटमध्ये फिश घेण्यासाठी गेलो होतो. तर तिथे गेल्यानंतर अम, गाडी पार्क करायची होती. समोर अजून एक दोन गाड्या लाईनमध्ये होत्या आणि समोरच्या गाडीवाल्याला आम्हाला सांगायचं होतं की गाडी रिव्हर्स घ्या, पुढे पार्किंगला जागा नाही आहे. त्या गाडीमधली, Goa पासिंगची गाडी होती ती, लोकल लेडी होती तिथली. ती गाडीतून उतरली, आमच्या गाडीपाशी आली, आम्हाला म्हणते, "अ, गाडी पीछे लेना, गाडी पीछे लेना, यहाँ पे गाडी के लिए पार्किंग नहीं है." पीछे लेना? सिरियसली? म्हणजे तुम्हाला काय वाटतं, तुमच्या Goa त जे लोक येतात ते काय सगळे परप्रांतीयच असतात का? तुम्ही तुमची भाषा जपायला हवी. तुम्ही तुमची भाषा बोला, गोवन लँग्वेज बोला. जर नाही समजत आहे अगदीच नाही तर मराठी तरी बोला ॲटलिस्ट. इतर राज्यात जाऊन बघा. कर्नाटकमध्ये तर लिटरली बोर्ड सुद्धा कन्नडमध्ये लावलेले. कन्नड का कोणती त्यांची भाषा मला माहित नाही, पण त्या लँग्वेजमध्ये बोर्ड्स लावलेत आणि तिथली लोक हिंदी, इंग्लिश काहीही बोलायला बघत नाहीत. सो माझं हे उदाहरण देण्यामागचं कारण हे होतं की तुम्ही तुमची भाषा पुढे नेली पाहिजे. जेव्हा आम्ही सिंधुदुर्गात असतो किंवा आम्ही कोकणात असतो तेव्हा आम्ही आमची कोकणी भाषा किंवा मालवणी भाषाच बोलतो. का? तर आम्हाला त्या गोष्टीचा अभिमान आहे. आता ही जी व्यक्ती गाडीतून उतरून आली आणि हिंदी बोलायला लागली डिरेक्टली, तिला मला एकच सांगणं आहे की कृपया करून तुमची जी भाषा आहे त्या भाषेमध्ये बोला. समोरच्या व्यक्तीला जर अगदीच नाही समजली तुमची भाषा तर ठीक आहे, तुम्ही हिंदी बोला किंवा इंग्लिश बोला, पण आधी प्राधान्य दिलं पाहिजे तुमच्या लोकल लँग्वेजला. त्याशिवाय तुमची लोकल लँग्वेज वर येणार नाही किंवा टिकून राहणार नाही. आता Goa तली संस्कृती जर जपून ठेवायची असेल तर तुम्हाला नक्कीच अ, बऱ्याच ज्या अ, पारंपरिक गोष्टी आहेत त्या लोकांपुढे आणाव्या लागतील. मे बी काही व्लॉगर्स वगैरे असतील, ते ऑलरेडी ते करत असतील, पण माझ्या व्हिडिओमधून मला हे सांगायचं आहे की Goa मध्ये दारू, क्लब, डान्स याच्या व्यतिरिक्त खूप गोष्टी आहेत एक्सप्लोअर करण्यासारख्या आणि Goa तली संस्कृती ही खूप खूप सुंदर आहे. तर नक्की ती सुद्धा एकदा पहा. तिथे गेल्यानंतर रूल्स तोडू नका, रूल्स फॉलो करा, फॉरेनर्सला त्रास देऊ नका. जे तुम्ही म्हणताय की Goa तलं Tourism डिक्लाइन होतोय, त्याला कुठे ना कुठे हे Tourist च जबाबदार आहेत. आणि डिक्लाइन होण्याबद्दलची एक गोष्ट मी तुम्हाला अजून सांगते. माझ्याकडे एक व्हिडिओ आहे क्लिक केलेला, काही सेकंदाचाच व्हिडिओ मी तो क्लिक केलाय.
पण त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहाल, एक जानेवारीला आम्ही सिंधुदुर्गातून बागा बीचला जात होतो. लिटरली गाड्यांच्या लाईन्स लागल्या होत्या रिटर्न पुण्याला किंवा मुंबईला किंवा त्यांच्या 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 घरी जाण्यासाठी. तर जे लोक म्हणतायत की Goa चं Tourism डिक्लाइन होतोय, त्यांना माझा हा प्रश्न आहे, जर Tourism डिक्लाइन होतोय तर ह्या इतक्या गाड्या येत आहेत कुठून? That means Goa चं Tourism चांगला चालू आहे. फक्त जे येत आहेत, जे चुकीचे व्हिडिओज बनवत आहेत, त्यांनी प्लीज थोडंसं अजून रिसर्च करा, Goa बद्दल अजून थोडी छान माहिती द्या, Goa च्या संस्कृतीबद्दल अजून बोला. इतकीच माझी विनंती आहे तुम्हाला. चला तर मग हा व्हिडिओ इथेच संपवते. काही चुकलं असेल तर माफ करा, पण Goa साठी मला बोलायचं होतं, कारण माझं एक जवळचं नातं आहे Goa शी, त्यामुळे. चला तर मग हा व्हिडिओ संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटतोय. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एखाद्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.